नमस्कार मंडळी, मी आराध्या. मला शाळेला सुट्ट्या पडलेल्या आहेत. सुट्ट्या पडून एक 7-8 दिवस झालेले आहेत आणि आम्ही एक ठरवलेलं आहे की आम्ही उन्हाळ्याच्या सुट्टीत वजन कमी करणार आहे. आणि आज आम्ही आलेलो आहोत सोलापुरातील शासकीय मैदान म्हणजेच नेहरू ग्राउंडला आलेलो आहोत. इथे पोलीस भरतीचे जे म्हणजे मुलं असतात, हां, तयारीसाठी येतात, ट्रेनिंगसाठी येतात आणि काही काही अकॅडमीचे पण मुलं येतात. तर आम्ही पण आलेलो आहोत. आम्ही पहिला आता एक्सरसाइज करू, मग आम्ही चालू. या तुम्ही पण.
चालू करून, एक्सरसाइज चालू करून आम्ही खूप दिवस झालं. आज शूट करतोय. 6 राऊंड मारतोय डेली, 6 किंवा 5.
चला, तुम्ही पण आमच्यासोबत या. जाऊयात आपण. तिथे आहे एक्सरसाइजचं. Let's go. आपलं वजन आपल्याला उचलायचं.
आराध्याची न्यू मैत्रीण आलेली आहे स्वाती. कालच दोघांची फ्रेंडशिप झाली ना? सांग तुझ्या फ्रेंडचं नाव बाळा.
ही आहे स्वाती ना?
कधी फ्रेंडशिप झाली तुमची? काल. स्वाती, रोज येते तू?
बंद कर.
कुठे राहते? समोरच. भारी आहे, ग्राउंड समोरच आहे. ए पिल्लू, नाव काय तुझं? जान्हवी. बापरे, जान्हवी फास्ट करेल की.
स्वाती, हाय.
कर की. वा.
आता तिला करू दे.
स्वाती, तू आता कसं केली? कर ना, प्लीज प्लीज कर. दोघी बहिणीकडे खूप टॅलेंट आहे बाबा. कर ना.
कर ना.
एकदाच, एकदाच, एकदाच.
एकदा, एकदा.
कर की, कर की, लाजू नको, कर.
कर कर.
एकदा, एकदा, एकदा. सर का तू तू. बापरे, मस्त.
आपण
स्वाती, तू शिकवा रोज तिला. हा.
वो अपने सोबत आहे की वो अपने सोबत.
स्वाती श्रावणीला म्हणा लागली तू सुकळडी आहे आणि श्रावणी स्वातीला म्हणाली तू डब्बी आहे.
मंडळी, आता आम्ही निघतोय आणि मम्मीला प्रश्न पडलाय गाडी कसं काढायचं, कारण इथे एवढे गाड्या आहेत. आम्ही आल्यावर तुम्हाला माहितीच असेल, गाड्या थोडेसे होते, पण आता भरपूर आले. बघूयात कसं काढायचं. चलो.
Bye. Like, share and subscribe.